जवळपास या किनवट आणि माहूर भागामध्ये, जसं माझं किनवटचं तुम्ही आपण उल्लेख केला, किनवट हा जिल्हा उपरुग्णालय आहे, पन्नास खाटाचा हॉस्पिटल आहे आणि त्याच्या शेजारी साडेसहा साडेतीन कोटीचं एक कोविड सेंटर आम्ही त्या ठिकाणी बांधकाम केले, आता आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आणि ते ताब्यात घेतल्यानंतर मला हे कोरोनाच्या काळामध्ये लक्षात आलं की सी टी स्कॅन मशीन कशाला म्हणतात, कारण एक पेशंट जर म्हणजे स्कोर तपासण्यासाठी सी टी स्कॅन करणं गरजेचं असते.
हं.
हे आदिवासी लोकांच्या दृष्टिकोनातून अवघड गोष्ट होती, कारण एका पेशंटला कोरोनाचा या स्कोर्स तपासण्यासाठी सी टी स्कॅन करते चार ते पाच हजार रुपये त्यांना लागत होते, अशक्य अशी बाब होती. आणि म्हणून मी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत तेव्हाचे आमचे पालकमंत्री माननीय अशोकराव चव्हाणांना विनंती करून त्यांना विनंती केली की आम्हाला हे सी टी स्कॅन मशीनची त्या ठिकाणी मंजुरी दिली पाहिजे. त्यांनी सहकार्य केलं आहे, परंतु करो त्या काळामध्ये आम्हाला ते सी टी स्कॅन करता आलं नाही. करोना गेल्यानंतर आम्ही ते सी टी स्कॅन मशीनसुद्धा आम्ही आमच्या या जिल्हा उपरुग्णालयामध्ये त्या ठिकाणी आता आमच्याकडे कार्यरत आहे ते.